नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बी फार्म पूर्ण झाल्यानंतर बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म पूर्ण झाल्यानंतर मास्टर ऑफ फार्मसी M Pharm किंवा या ठिकाणी फार्म डीला थेट चौथ्या वर्षामध्ये प्रवेश घेणार असतील, अशा विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशन प्रोसेसबाबत जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी ज्या पद्धतीनं बी फार्मच्या ॲडमिशनला लेट झालेला आहे, बऱ्याचदा एक्सटेंड झालेली आहे, तसंच या ठिकाणी एम फार्मची ॲडमिशन प्रोसेस वारंवार एक्सटेंड झाली किंवा मध्येच ठप्प झालेली. त्याचं कारण पहिली गोष्ट तुमच्या जीपॅटचा जो काही पर्सेंटाईल आहे त्याचा इश्यू होता आणि दुसरी गोष्ट आता नवीन काही एम फार्मचे इन्स्टिट्यूट, अर्थात ज्या ठिकाणी पूर्वीपासूनच बी फार्म होतं त्यांनी एम फार्मसाठी जर ॲप्लाय केला असेल अशा कॉलेजेसचा ॲप्रुव्हल, अशा सगळ्या गोष्टींमुळे या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसला वारंवार विलंब झालेला आहे. या ठिकाणी तसा आता CET सेलकडून किंवा PCIकडून वेगळा कुठला टेक्निकल इश्यू नाही आहे, त्यामुळं या ठिकाणी काल जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार होतं ते अद्याप आलेलं नाही आहे. तुम्हाला फक्त वेट करावं लागेल. अशा पद्धतीनं ॲडमिशन प्रोसेस एक्सटेंड होईल का किंवा विशेष असं कुठलंही अपडेट आमच्यापर्यंत FC सेंटरला आत्तापर्यंत तरी आलेलं नाही आहे. मग जर कुठला अपडेट आलेलं नाही तर मी वेगळं असं काही सांगणार, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या प्रत्येक कमेंटला पर्सनली रिप्लाय देणं मला पॉसिबल होत नाही, म्हणून मग आता मी या ठिकाणी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी 12वीनंतर पहिल्यांदाच बी फार्म किंवा डी फार्मला ॲडमिशन घेतात तर त्यांच्यासाठी ही सगळी प्रोसेस पूर्ण नवीन असते. पण तुम्ही ऑलरेडी बी फार्म केलेलं आहे, बऱ्यापैकी मॅच्युअर इनफ असता तुम्ही वेबसाईटवरती जाऊन वेळोवेळी व्हिजिट करून त्या गोष्टी तपासू शकता. म्हणून मी सगळ्या गोष्टी अगदी स्पून फिडिंगसारखं करत नाही, पण काही महत्त्वाचं अपडेट आलं तर ते मी नक्कीच सांगितलेलं आहे आत्तापर्यंत. फक्त तुम्ही काय करा, वेबसाईटला वेळोवेळी व्हिजिट करा, त्या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 1-2 दिवसात येईल अशी अपेक्षा आहे. आमच्यापर्यंत तरी वेगळं असं कुठलंही अपडेट शासनाकडून अद्याप आलेलं नाही आहे. काही नवीन अपडेट आलं, महत्त्वाचं अपडेट आलं तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. सध्या तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती वेळोवेळी व्हिजिट करून एम फार्मचं जे पोर्टल आहे ते चेक करत राहा. त्या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 1-2 दिवसात येईल अशी अपेक्षा आहे. बाकी वेगळं काही अपडेट आलं, प्रवेश प्रक्रियेमध्ये काही बदल झाला किंवा काही सूचना वेगळ्या आल्या तर नक्कीच मी त्या तुमच्यापर्यंत 100% पोहोचवेल. ठीक आहे. या ठिकाणी आमचं कॉलेज देखील FC centre आहे, त्यामुळे ज्या काही गव्हर्नमेंटच्या सूचना असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचतात. PCIच्या वेबसाईटकडून जरी काही सूचना आल्या कॉलेजेसना त्या देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. सध्या एकच गोष्ट विचारात घ्या की टेक्निकल कुठला एरर नाही आहे, फक्त या ठिकाणी विलंब होत आहे, काहीतरी प्रॉब्लेम असतील, आज रविवार आहे, काल काहीतरी त्यांच्याकडे इश्यू झाला असेल, पण ॲडमिशन प्रोसेसला जो विलंब यापूर्वी झाला जसं की जीपॅटचा पर्सेंटाईल, तसं या ठिकाणी वेगळं असं कुठलं रिझन नाही आहे. त्यामुळे 1-2 दिवस आपण वाट पाहूया. काही वेगळं जर काही या ठिकाणी रिझन असेल जे माझ्यापर्यंत पोहोचलं तर मी ते नक्कीच तुम्हाला सांगेल. ठीक आहे, त्यामुळे चिंता करू नका, काहीतरी सोल्युशन त्याच्यावरती निघेल. वेट करा थोडा वेळ. आणि असं नाही की मी फॉलोअप त्या गोष्टींचा घेतलेला नाही आहे. मी या ठिकाणी CET सेलमधल्या 1-2 वरिष्ठ जे काही अधिकारी असतात त्यांच्याशी देखील बोललेलो आहे, त्यांनी देखील तेच सांगितलेलं आहे की काम सुरू आहे त्या गोष्टीवरती. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमचं येऊन जाईल. फक्त या ठिकाणी जे काही जीपॅटच्या मागच्या वेळेस पर्सेंटाईलचा इश्यू झालेला होता तो एक इश्यू आणि कॉलेजेसचा ॲप्रुव्हल, या गोष्टींमुळे यावेळेस बी फार्मसीच्याच ॲडमिशन प्रोसेसमध्ये थोडे technical issue, technical in the sense कशा पद्धतीने इश्यू आलेले आहेत, वरतून जे ॲप्रुव्हलचे विषय असतात PCIचे, त्यामुळे हे प्रॉब्लेम आलेले आहेत. बाकी आपल्याला फक्त वेट करावं लागेल. वेगळं असं काही रिझन किंवा वेगळी कुठलीही अपडेट माहिती नाही आहे. कारण मी फक्त हा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे की बऱ्याच जणांनी वारंवार कमेंट करून प्रश्न विचारला आणि आता तर एका विद्यार्थ्यानं सरळ सरळ म्हणजे कमेंट केली की सर तुम्ही एम फार्मच्या विद्यार्थ्यांना काय इग्नोर करताय. असं नाही आहे एम फार्मच्या विद्यार्थ्यांना इग्नोर करतोय वगैरे. माझ्याकडं विशेष कुठलंही अपडेट नव्हतं आणि मी बऱ्यापैकी काही विद्यार्थ्यांना कमेंटला देखील रिप्लाय दिलेला आहे की गव्हर्नमेंटकडून काही माझ्याकडे वेगळं अपडेट आलेलं नाही. फक्त बऱ्याच जणांच्या वारंवार कमेंट आलेले आहेत आणि तुम्ही थोडंसं टेन्शनमध्ये वाटताय म्हणून मग पुन्हा मी डिरेक्टली व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही वेबसाईट चेक करत राहा CET सेलची. काही अपडेट आलं माझ्यापर्यंत तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. Thank you, धन्यवाद.